तशी आजची सकाळ जरा निवांतच म्हणायची सकाळी बारक्याच्या मोठ्या भावाला शाळेला सोडून आले आणि मला लई झोपायला लागलेली कारण बाळ उठलेलं पाच वाजता आणि पाच वाजता त्याचा गोंधळ सुरू होता मग मी आईंच्याकडे त्याला आणून दिलं आणि आईंना म्हटलं मी थोडा वेळ झोपते जसं मी गेले खाली तसं मला मस्तपैकी आठ वाजेपर्यंत झोप लागली आईनी पण काय मला उठवलं नाही कारण त्यांना माहिती आहे मी ले दमले होते काल शूटवरून येऊन आणि आज पण शूटला जायचं आहे त्यात बाळका रात्रभर झोपू देत नाही त्याच्यामुळं मस्तपैकी आठ वाजेपर्यंत त्यांनी त्याला सांभाळलं आणि जाऊबाई म्हणाल्या तू फक्त पोरांच्या शाळेचं बघ आणि बाकीची कामं आवर मी मस्तपैकी सकाळचा सगळा स्वयंपाक आवडते त्याच्यामुळं सकाळच्या स्वयंपाकाचं माझ्याकडे काही टेन्शन राहिलेलं नाही आहे जरा निवांत वाटते बरं वाटते मला संध्याकाळी आल्यावर स्वयंपाकाची सगळी जिम्मेदारी माझ्यावरती असणार आहे आणि आता शिंदे सरकारने एक महत्त्वाचं काम वाढवले ते म्हणजे लाडकी बहीण हो योजना आणि माझ्याकडं सासूबाईंनी आणि जाऊबाईंनी मोठी जबाबदारी दिली की त्यांचं बँक अकाउंट काढायचं आणि ते फॉर्म भरायचं आता विषय असा झाला आहे की बँक अकाऊंट काढायला वेबसाईट ओपन केल्या पण एवढी गर्दी आहे त्या वेबसाईटवर लोड केलं दहा था मिनटं थांबते फॉर्म भरला परत भरा म्हणते काय तरी लफडी चालूच आहे त्यांच्या मागं तर लाडकी बहीण वेबसाईटवर गेलं ते पण तसंच मध्ये हँग होते थांबते आता कळ ना झाले ह्या दोघींना कसं समजवू तरी म्हटलं आपलं भरून टाकावं आणि आमचं काम आता हे असं चालू आहे हे काम करायला मला जाऊबाई दिले ते आवरतो आणि परत काय नेहमीप्रमाणे शूटची तयारी सुरूच बाळाला झोई जो झोपवलं तो झोपलाय तसा भाकरी आणि अंडा भुर्जी करायला घेतली नाश्ता करून मी शूटला निघाले तिसरा दिवस आणि ब्लॉक पण तिसराच कालचा व्हिडिओ जरा टाकायला उशीर झाला कारण सगळी कामावरून मग एडिटिंग मग ते सगळं स्क्रिप्ट रायटिंग ऑडिओ या सगळ्या गोष्टींसाठी जरा वेळ जातो त्यामुळं कालचा व्हिडिओ जरा उशिरानेच टाकला आहे आजचा व्हिडिओ वेळेवर टाकावा अशी सगळ्यांची अपेक्षा असेलच मी माझा प्रयत्न करते की अकरापर्यंत व्हिडिओ टाकायचा आज आम्ही चालू आहे वाकडला शूटला आणि तुम्हाला तर माहितीच आहे व्हिडिओ शूटला जायच्या आधी सगळ्यात महत्त्वाचं माझ्याकडे काम काय असतं कॅमेऱ्याचं पहिला सगळं साहित्य चेक करायचं मी आता बॅग भरायला घेणार आहे तोपर्यंत माझा नवरा आवरेल अशी माझी अपेक्षा आहे कारण त्यांना मेकअप करायला करायलाही टाईम लागतो आणि एवढा वेळ मेकअप करत बसतात तोपर्यंत दहा पोरी तयार होतील आता बघूयात आज तरी वेळेत आवडतात काय बारके आता शाळेवरनं आला आहे आता तो जरा जेवतोय जेवून झालं की परत शूटला शूटवरनं आलं की ट्युशनला त्याची पण अशीच धावपळ सुरू असती आणि ट्युशनवरनं आले की खेळायला पाहिजे म्हणजे पाहिजेच त्याच्यामुळे एकंदरीत सगळी धावपईचा दिवस आजचा सुद्धा आहे या धावपईच्या दिवसात बघूयात काहीतरी ट्विस्ट काहीतरी धमाकेदार घडते काय त्या गाडीवर जाणार आहे शूटला आज आम्ही आलो वाकड मध्ये आणि आज आहे कॅफेच शूट आहे एका आणि बारक्या बघा पाठीमाग त्याची मस्ती सुरू झाली काय काय का खायचं पिझ्झा बर्गर आणि कॉफी तुला आवडते कॉफी पहिला सगळं खातो तो हां हो म्हणते हा मन कायतरी रे हे आहे केस कॅफे इथं आज आमचं शूट आहे शूटला गेल्यावर पहिलं काम असते सगळ्या लाईट लावून घ्यायच्या आणि चेक करायचं कसं दिसते कॅमेरामध्ये अँगल चांगला येतोय काय बारक्याचे डायलॉग पाठ करून घ्यायचे हे सगळं काम माझ्याकडे असते काचत लावलेला केक बारक्याला खायचा होता म्हणून तो शूटच करायला तयार होत नव्हता तरी कसं बसं त्याला मनवलं आणि शूट करायला घेतलं बारक्याला कुठलीही गोष्ट खायला सांगितली की पहिला तर टेस्ट करून बघते आणि चांगलं लागलं तरच खाते काय कुठे घसरगुंडे घसरगुंडीत खायचंय म्हणे एक कुठे नंतर नंतर काय खायचंय का तुला

आज आमच्या घरी आलेत आजी सासू त्याच्यामुळे आज बहुतेक तर पनीर करायचा प्लॅन ठरतोय असं वाटतंय बरोबर बरोबर <laughs> येणार आहे का पनीर खायला तुला खायचंय का कार्तिक पनीर <laughs> बारक्याला पनीर खायचंय आहे आणि आज बहुतेक प्लॅन होईल पनीर करायचा त्याच्यासोबत आज कडी पण होईल आम्ही जाता जाता बोगवय मी आला तर पनीर घेऊ हो तुम्हाला माझ्या ब्लॉग मध्ये बोलायची सुवर्ण संधी मिळाल्या महाराष्ट्रातल्या एका मुलीनं सॉरी एका महिलेनं स्वतःचं चॅनल सुरू केलं आणि ती तिचं चॅनल वाढवण्यासाठी पनीर आमच्या दोघांचा अनधिकृत वापर करते पनीर तर तिच्या चॅनलला तुम्ही सपोर्ट करा आणि लाईक पण करा झालं थँक थँक्यू माझा नवरा दिवसातनं एक कप कमी चहा पील पण श्वान दिसले की त्यांना खायला घालायला अजिबात विसरणार नाही आज मेनू मध्ये ठरलंय अफगाणी अंड करायचं आणि हे मला पावसात भिजवून अंड आणायला गेले आता अंडी टाकल्या तकडायला आणि मसाला घेतला भाजायला बघूयात आजची ही रेसिपी कशी होते तसं किचनची कामं करायचा मला लय कंटाळा पण असलं नवीन काहीतरी करून खाऊ घालायला मला फार आवडतं आजचा दिवस फुल बिझी गेला आहे आणि उद्याच्या दिवसात आम्ही स्पायसी किकसाठी एक मोठा व्हिडिओ टाकणार आहे आणि या व्हिडिओमध्ये तुम्ही जे प्रश्न विचारताय त्याची उत्तर माझा नवरा त्यांच्या स्टाईलमध्ये देणार आहे आणि उद्या बारक्याला सुट्टी आहे त्यामुळं काहीतरी एक इंटरेस्टिंग तरी घडल नाहीतर काहीतरी गडबड तरी होईल आता हे उद्याच कळेल